जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, जो तुमच्या संपूर्ण शैक्षणिक प्रवासाशी थेट संबंधित आहे. जर तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये कोणत्याही पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेला असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज आपण बोलणार आहोत यश कार्डबद्दल, ते का महत्त्वाचे आहे, ते तुम्हाला कसे मिळते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते वेळेवर मिळण्यासाठी तुम्हाला काय करणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश कार्ड म्हणजे फक्त ओळखपत्र नाही. हे विद्यापीठाचे अधिकृत स्मार्ट कार्ड आहे, ज्याचा वापर तुम्हाला पुढील अनेक वर्षे करावा लागणार आहे. यशकार्डच्या माध्यमातून पुढे भविष्यात तुम्ही परीक्षा वेळापत्रक पाहू शकता, हॉल तिकीट डाउनलोड करू शकता, ई पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य वापरू शकता. तसेच भविष्यात गुणपत्रक आणि प्रमाणपत्रांसाठीही यशकार्ड उपयोगी ठरते. यशकार्ड प्राप्त झाल्यानंतर त्याचा उपयोग व ते कार्यान्वित कसे करावे याबाबतच्या सूचना यथावकाश विद्यार्थ्यांना विद्यापीठामार्फत कळविण्यात येईल, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. म्हणे विद्यार्थी जीवनात यशकार्डचे महत्त्व खूप मोठे आहे. आता प्रश्न येतो, यशकार्ड तुम्हाला कसे मिळेल? विद्यापीठाकडून यशकार्ड तुम्ही प्रवेश घेताना ऑनलाईन पोर्टलवर दिलेल्या पत्त्यावर, म्हणजेच कॉरस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजेच पत्त्यावर स्पीड पोस्टद्वारे पाठवले जाते. यासाठी वेगळा पत्ता किंवा माहिती विचारात घेत नाही. म्हणजेच तुमच्या प्रोफाईलमध्ये जो पत्ता आहे, यशकार्ड थेट त्याच पत्त्यावर पाठवले जाते. म्हणून विद्यार्थ्यांनी प्रवेशावेळी कॉरस्पॉन्डन्स ॲड्रेस बरोबर नमूद करणे अपेक्षित आहे. प्रवेश घेताना काही विद्यार्थी तात्पुरता पत्ता देतात, काही जण हॉस्टेलचा पत्ता देतात, काही विद्यार्थी अपुरा पत्ता देतात, तर काही वेळा पिनकोड किंवा जिल्ह्याचे नाव चुकीचे टाकले जाते. परिणाम असा होतो की विद्यापीठमार्फत केला जाणारा पत्रव्यवहार परिणाम होतो. पोस्ट चुकीच्या पत्त्यावर जाते, पोस्ट परत. यामुळे परीक्षा, हॉल तिकीट आणि इतर सुविधांमध्ये अडचणी निर्माण होतात. हे टाळण्यासाठीच विद्यापीठाने स्पष्ट सूचना दिलेली आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःच्या कॉरेस्पॉन्डन्स ॲड्रेस स्वतः स्टुडंट लॉगिनमधून अपडेट करणे आवश्यक आहे. यासाठी अंतिम तारीख दिलेली आहे 24 डिसेंबर 2025. ही तारीख अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जबाबदारी स्टडी सेंटरची नाही, रिजनल सेंटरची नाही किंवा कुठल्या ऑफिसची नाही. ही जबाबदारी फक्त आणि फक्त विद्यार्थीची स्वतःची आहे. जर वेळेत पत्ता अपडेट केला नाही, तर पुढील जबाबदारी पूर्णपणे विद्यार्थ्याचीच राहील.
म्हणून आजच ही प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. कॉरेस्पॉन्डन्स ॲड्रेसमधील पत्ता अपडेट करताना तुम्ही काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. घर क्रमांक अचूक असावा. इमारतीचे नाव, घराचे नाव, लँडमार्क योग्य द्यावा. रोड किंवा स्थानिक पथ, गाव किंवा शहराचे नाव पूर्ण लिहिलेले असावे. तालुका आणि जिल्हा बरोबर असावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पिन कोड अचूक असणे फार आवश्यक आहे. जर पिन कोड चुकीचे असेल तर स्पीड पोस्ट योग्य ठिकाणी पोहोचत नाही. पत्ता अपडेट केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर माहिती यशस्वीरित्या अपडेट झाल्याचा संदेश दिसेल. हा संदेश म्हणजे तुमची प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि यशकार्ड याच पत्त्यावर पाठवले जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यशकार्ड हे फक्त ओळखपत्र नसून तुमच्या शैक्षणिक ओळखीचे महत्त्वाचे साधन आहे. यासाठी काही मिनिटे वेळ काढून आजच तुमचा पत्ता अपडेट करा. शेवटच्या तारखेची वाट पाहू नका. पत्ता अपडेट करण्याची प्रक्रिया सर्वात आधी विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळावर ycmou.digitaluniversity.ac जा. तेथे Student Login या पर्यायावर क्लिक करा. ज्या विद्यार्थ्यांचा PRN 20ने सुरू होतो त्यांनी दुसऱ्या पर्यायातील Existing DU Login button निवडावे. Student Login ला क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याने PRN Start from 20ने सुरू होत असेल त्यांनीच दोन नंबरच्या पर्यायाचा उपयोग करावा. त्यामधील Login बटनाला क्लिक करावे. विद्यार्थ्याने Login करण्यासाठी कायम नोंदणी क्रमांक PRN टाकावा. पासवर्ड विद्यार्थ्याने तयार करून घ्यावा. त्यानंतर Sign In करावे. वरच्या बाजूस असलेला Alphabet Serial मध्ये Edit Profile Update Contact Details ला क्लिक केल्यानंतर Address for Correspondence मध्ये विद्यार्थ्याने आपला पत्ता व्यवस्थित अपडेट करावा. त्यानंतर Update Contact Details ला क्लिक करा. Update Contact Details ला क्लिक केल्यावर Information updated successfully चा संदेश प्राप्त होईल. Information updated successfully चा संदेश प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्याच्या प्रोफाईलला पत्ता अपडेट होईल. खात्री करा, प्रक्रिया पूर्ण झाल्यावर स्क्रीनवर Information updated successfully असा संदेश येईल. याचा अर्थ तुमचा पत्ता आता विद्यापीठाच्या रेकॉर्डमध्ये अपडेट झाला आहे. महत्त्वाच्या बाबी. अंतिम मुदत. पत्ता अपडेट करण्याची शेवटची तारीख 24 डिसेंबर 2025 आहे. वितरण. यशकार्ड तुम्ही दिलेल्या कोरस्पॉन्डन्स ॲड्रेसवर स्पीड पोस्टने पाठवले जाईल. पुढील सूचना. यशकार्ड मिळाल्यानंतर ते कार्यान्वित ॲक्टिवेट कसे करायचे याची माहिती विद्यापीठ नंतर कळवेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, वर्गमित्रांना आणि इतर विद्यार्थ्यांनाही नक्की शेअर करा, जेणेकरून कुणाचाही यशकार्ड फक्त पत्त्याच्यामुळे थांबू न.
धन्यवाद. तुमच्या शैक्षणिक प्रवासातील आम्ही तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद.